एकदम भारी शिजली, अजिबात चिटकत नाही. किती भारी निघते बघा, किती मऊ झाली. आणि सांबार करून आपलं तयार. तर आज बघा मी करणार आहे इडली. आणि असं करायचं काय म्हणे मने ध्यानी नव्हतं बरं का, एका एकच करायचं ठरलं. म्हणून मी रात्रीचं तांदूळ डाळ आणि ती भिजाय टाकलं होतं. सकाळी बारीक पण केलं, त्याचा व्हिडिओ काय घेतला नाही, पण आता लागले करायला, म्हणलं घ्यावं. तर बघा तुम्हाला मी दाखवलं होतं बघा डाळ शिजाय टाकताना ते शिजली. आता इकडं बघा शिजवून तयार झाले सगळं. आणि तोपर्यंत बघा मी सगळं, तर इथं बघा मी सांबार करण्यासाठी सगळं सामान घेतलंय. मुगाची डाळ घेतली, मसुरीची डाळ घेतली, बटाटा घेतलाय आणि शेवग्याची शेंग एकच होती, ती पण नशिबाने गावली बघा, नाही तर नव्हती. तर टोमॅटो घेतला एक चिरून आणि सगळं एवढं सामान घेतलंय. तुरीची डाळ मी काही टाकली नाही, तुरीची डाळ आणखीन घ्यायची दुकानाला गेला तर आणण्यासाठी बघा. तर एवढं सामान घेतलं आणि पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. सामान काढेपर्यंत पाणी उकळायला लागलं. तर चला हे सामान मी टाकून घेते शिजायला, टाकते कुकरला आणि 3 शिट्ट्यात होतं आहे लगेच. तोपर्यंत बाकीचं फोडणीचं सामान काढून तुम्हाला मी दाखवते बघा. लेकरं खेळतात बाहेर. डाळ शिजून तयार आहे बघा. आणि तोपर्यंत मी म्हणलं होतं तुम्हाला मी सामान काढते फोडणीला टाक, सामान पण बघा मी काढून घेतले. तर चला मी तुम्हाला दाखवते. दुर्गा मला लय वैताग देते, काहीच करून दे नाही बघा, रोज किरकिर माग आहे माझ्या ह्याचं. काय ग, गॅस पण बंद आहे, ठेवली इकडे एकदम कोपऱ्यात तिला. तर इथं बघा मी सगळं सामान काढलंय सांबार फोडणीला टाकण्यासाठी. कांदा पण चिरून घेतलाय, जिरे घेतली, लसूण, खोबरं घेतलंय, कोथिंबीर आणि इथं घेतली मिरची, वाळली मिरची बघा, आणि कढीपत्ता. तर हे बघा खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरे मला बारीक करून घ्यायची आणि बाकीचं सामान मी तळून घेणार आहे. हे तडक्यासाठी काढून घेतल्यात मिरच्या तडका देण्यासाठी. आणि कोथिंबीर म्हणलं वरनं चिरून टाका. आणि दुर्गा माव घेते मिठाचं, काय खरं नाही ग दुर्गा. तर चला घेते सगळं सामान बारीक करून. इथं घेतलं बघा आलं पेस्ट पोडी तयार आहे. तर म्हणलं ह्यातलं पण थोडं टाका म्हणून मी अद्रक काय घेतलं नाही. आणि हा आहे सांबार मसाला. तर चला हे बारीक करते आणि फोडणीला टाकते डाळ, कारण आता <laughs> दुपार झाली, मी दुपारनं करते. राधू म्हणली कर मम्मी. तर इथं बघा मी ना लसूण टाकलाय 2 पाकळ्या टिचून बघा, आणि सगळं सामान बारीक केलेलं ते पण घेतलंय. आणि मोहरी टाकली फोडणीला, हळद टाकायची बघा, हळद पण टाकून घेतली आणि सगळं बारीक केलेलं सामान टाकून घेते ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते सगळं बघा. आता सगळ्यात आधी मला आलं लसूणची पेस्ट टाकायची होती, पण माझ्याकडून गडबड टाकायची राहिली. पण आता काय माहीत तळण का नाही मस्तपैकी चांगली. तर हे टाकून घेते वरनं, ह्याला पण मिक्स करून घेते बघा. आणि गॅस बंद करते, कारण पातेलं लय तापलं, सगळं करपून जाईल नाही तर.
आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी सांबार मसाला टाकला, लाल तरीची पावडर पण टाकली, सांबार मसाल्याची एक पुडी पूर्णपणे टाकून घेतली आणि कढीपत्ता पण टाकलाच आहे. तर ही डाळ घेते आता मी त्याच्यामध्ये टाकून चांगले फोडणी बसेल म्हणजे. आणि दुर्गा बघा माझ्या काकाला इकडं काहीच करून देणार, सगळी घरात माणसं पण कोणाजवळ राहणार पोरगी. तर इथं बघा मी सांबार फोडणीला टाकून घेतलंय, पण सगळं घोटाळा होऊन बसला. दुर्गा एका हातात होती काकला आणि एका हाताने उड्या घ्यावा का फोडणीला टाकावा का सामान टाका ते कळत नव्हतं. तर मेन कांदाच तळून टाकायचं राहिला, तर वैताग आला, नसतं केलं तर बरं झालं असता वाटायला लागलं. तर बघा हे कांदा लसूण हे सगळं कढीपत्ता ही जिरी मी सगळं परत इथं तेलामध्ये तळायला लागले. म्हणलं आधी कांदा तळून घ्यावा, लसूण आणि मिरचीचा तडका हे सगळं द्यावा आणि वरनं ह्या पातेल्यामध्ये टाकावं म्हणलं. तर हे सगळं मी आता ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि तडका देणार आहे. बघा जसं होईन तसं होईन. आता दुर्गा हाताखाली असले की काय सुधरत नाही बघा माझ्यापाशी. तर इथं तुम्हाला दाखवलेलं सगळं सामान बघा मी तर तेलामध्ये फोडणीला टाकलं आणि त्यात तरी पावडर पण थोडीशी टाकली. तर चांगलं तळलं आणि ठसका उठला, दुर्गाला कसं तरी व्हायला लागलं. तर गॅस एवढ्या लांब आहे आणि दुर्गांनी मी इकडे झूम करून दाखवलं तुम्हाला मी. काय आपण हे टाकू की भाजीमध्ये, थांब की. आणि इथं बघा मी तडका दिलेला तर भाजीमध्ये टाकलाय आणि चांगला कलर पण उतरला तरी पण उतरली. आता थोडा वेळ गॅस बारीक करते आणि उकळून देते ह्याला. तोपर्यंत दुर्गा मावला मी आता झोपवते बघा. हाय ना दुर्गा, झोपायचं ना बाबूला? काय द्यायचंय? काय किती घाण केली हा? आणि त्याच्यामध्ये मीठ पण चवीनुसार टाकून घेतलंय बघा मी. हे तर बघा तुम्ही पाहू शकता मी सांबार करून ठेवलंय आणि सांबार करून आपलं तयार आहे बघा. तर तडका दिल्यानंतर कलर पण उतरलाय मस्तपैकी आणि तरी पण उतरली. तडका दिला सांबारला आणि दुर्गाला झोपलं, दुर्गा तिकडं झोपली आहे. आणि किती गडबड झाली सांबार करताना, दुर्गाने वैताग पण दिला, किरकिर करत होती, सगळा राडा पण केला होता किचन कट्टा. तर आता भांडी घासायच्यात आणि सगळं नीटनाटकं करते, गॅसवर पण खराब झालं सगळं. तर सांबार करून तयार आहे आणि आता करायची इडली. दुर्गा झोपली तोपर्यंत एक दोन भांडी इडली करते, राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवते. तर आता बघा इडली करण्यासाठी मी सगळं किचन स्वच्छ केलं आहे बघा इथं असं, आणि सगळे भांडे पण घेतल्यात इडलीचे. आणि इथं पाणी बघा गरम करण्यासाठी ठेवलं आहे, तोपर्यंत पाणी गरम होते पीठ भांड्यामध्ये भरेपर्यंत. तर या सगळ्या वाट्यांना बघा मी तेल लावून घेतलं आहे इथं. आणि सकाळी बघा मी पीठ बारीक करून ठेवलं होतं, कसं फुगलंय आणि भिजलंय पण चांगलं बघा. अर्ध पातेलं होतं तर फुगून मस्तपैकी चांगलं झालंय.
पीठ आपलं भिजून तयार आहे आणि इथं बघा कसं झालं, एकदम घट्ट झालं आहे जरा बरं का. मी पातळ ठेवलं होतं, घट्ट झालं कसं काय काय माहिती, पोहे टाकल्यामुळं घट्ट झालं असं वाटायला लागलं आहे मला. आणि सोडा पण टाकला होता, मीठ पण टाकलं होतं बघा ह्याच्यामध्ये. तर फुगून जास्त झाले. तर हे सगळं भांड्यामध्ये भरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कसं वाटतंय. लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, मीडियम आहे, बरं वाटतंय बरं का जरा. तर एक घाणा करून बघते बघते मऊ होत्यात का कशा होत्यात इडल्या. जर मऊ झाल्या तर असं ठेवणार आहे बघा मी पीठ, नाही तर थोडं पाणी ओतून पातळ करणार आहे. इडलीच्या पिठाने बघा मी सगळ्या वाट्यामध्ये पीठ भरून घेतलं आहे आणि खाली तेल पण लावलं आहे, कारण की खाली चिटकू नाही म्हणून तेल लावून घेतलं आहे. तर असं भरून घेतलं आणि इथं पाणी पण उकळलं आहे. तर चला हे भांडं मी एक एक करत ठेवून घेते. असे 4 भांडे तर लगेच होऊन जाईन बघा. आणि एवढं पीठ आहे शिल्लक आणखी. तर सगळे भांडे मी लावून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर बघा सगळे भांडे मी ठेवून घेतलेत एका एक. आता मी घेतले ह्याच्यावरती टोपण झाकून. आता मी इडली शिजण्यासाठी ठेवणार आहे, बारीक गॅस करून ठेवणार आहे आणि वाफ जाऊ नाही म्हणून ह्याच्यावरती ठेवणार आहे पोळपूट बघा. थोडासा जड आहे त्याच्यामुळे पोळपूट ठेवणार आहे, म्हणजे वाफ जाणार नाही आणि इडली पण पडदिसनं शिजून निघेल. मगाशी बघा इडली शिजण्यासाठी ठेवली होती एकदम बारीक गॅस करून आणि पहिल्यापासून बारीक गॅस केला, फक्त पाणी पहिल्यांदा उकळताना फुल गॅस होता. आणि 10 ते 15 मिनटं झालं बघा मी इडली शिजण्यासाठी ठेवली. तर आता बघा आपण इडली शिजली का, तर ती कशी बघायची ती पण दाखवते तुम्हाला, तुम्हाला तर माहीत असेल. तर मी आधी ही झाकण काढते आणि टोपण काढल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर चला मी आधी झाकण काढून घेते आणि बघा आपण इडली शिजली का बघा इथं. आणि किती उब येते बघा, वाफ येते ह्यातनं. आणि इडली बघा किती भारी फुगली या. ह्याच्यामध्ये सोडा टाकला होता, थोडी सपाटच वाट्या भरल्या होत्या बघा पिठाने आणि मस्तपैकी इडली फुगली. पहिलंच भांड्यावरचं, खालची एकदम आणखीन जास्त फुगली असेल बघा. तर एक एक भांडं काढून दाखवते. तर आपण पहिल्यांदा इडली शिजली का बघू. तर इथं मी घेतला चमचा बघा आणि आपण ह्याला थोडंसं इडलीमध्ये चमचा टच करून बघू ह्याला चिटकते का. तर बघा इडली अजिबात चमच्याला चिटकत नाही, म्हणजे इडली शिजली बघा, एकदम बारीक गॅसवरती शिजली, फुल गॅस थोडासुद्धा नव्हता बघा. तर चला सगळ्या इडल्या काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता बघा पूर्णपणे इडली करून तयार आहे आणि थोडंसं गार झाल्यानंतर काढावं म्हणलं त्या भांड्यातली इडली बघा आणि तुम्हाला दाखवते बरं का मी आता. तर लेकरांना खाऊ वाटायला लागली, वास आली आणि एकदम मऊ लुसलुसीत झाली बघा, एकदम मऊ झाली. तर ओ म्हणतोय मम्मी मला खायला दे, इडली खायला दे म्हणतोय, हाय ना हो?
खायला दे म्हणतो ना, तर एक काढते आणि तुम्हाला दाखवते बघा. राधू घेते का शूटिंग? आणि दुसरं पण लगेच करायला ठेवते शिजण्यासाठी. आणि दुर्गा तर काय एक भांड शिजूस तरच उठली, पहिल्याच गाण्याला दुर्गा उठली. आता बघा हे थोडस थंड झाले बघा इडली आणि थोडीशी गरमच आहे म्हणलं तरी पण काढता येते का बघा. हा, आणि मी आता हे काढायला लागले बघा, एकदम भारी शिजली, अजिबात चिटकत नाही, किती भारी निघते बघा, किती मऊ झाली. आणि हे भांडं दाखवते, एकदम सगळी सुटसुटीत निघली, थोडी सुद्धा चिटकली नाही बघा खाली. आणि ह्यांचा आता दोस्त मित्र आला तर त्यांच्यासाठी चहा करायचा, तर चहा ठेवा लागला आणि दुर्गा मध्ये मध्ये करते. अयो काय केलं दुर्गाने. फायनली बघा स्वयंपाक करून झालाय. आताशी किती वाजल्या तर 6 वाजल्यात, पण सगळं आवरुस्त करूस्त 6 वाजल्या. 5:30 वाजता माझा सगळा स्वयंपाक करून झालाय. आणि दुर्गाने मला लय वैताग दिलाय बघा, हिरवळ काय झोपली नाही सगळं काम होईपर्यंत, आणि आणखीन पण वैतागच देते, सारखी काट्यावरच बसू दे म्हणते. तर इडली सगळी करून झाली, पीठ काय शिल्लक ठेवलं नाही. तेल आहे तेल नको का बस. आणि सांबार पण करून झालं, तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि सांबार मी साध्या सोप्या पद्धतीने केलं, जेवढं सामान होतं तेवढं सामानात. आणि तुम्ही म्हणता हे राहिलं ते राहिलं, तर थोडक्यातच मी भागवलंय बघा सांबार करण्यासाठी. तर आता इडली आणि सांबार कशी झाली मी तुम्हाला दाखवते. आणि दुर्गाचं आवरते, हिचं गन पावडर करते. भांडी पण बघा घासली, शेवटची इडली शिजाय टाकली शेवटचं भांडं, आणि पाळावर भांडे घासली, ताटल्या लावून घेतल्या. तिथं भरपूर भांडी पडली होती बघा. एक एक करत करत काम उरकून घेतलं. आणि भांडी घासताना पण दुर्गा येतच होती बघा. ही 4 दिवस झाला दुर्गा माझ्या संगच असते, 4-5 दिवस झाला. सगळे कपडे भिजवते किचनवर बसून, सुखाचं नाही किचनवर बसून तिला घेऊन स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे बघा. नाही विलाज आहे, काय खरं नाही लेकरांचं बघा. तर चला दाखवते इडली आणि सांबार. तर इथं बघा सांबार करून तयार आहे आणि वासले भारी येते. डबल कुटाणा केलाय सांबारला, तुम्ही तर बघितलंच असं, पण छान झाले बरं का. राधूच्यातला एक घास खाल्ला, राधूला दिलं तर. आणि शेवटचा गहना बघा इडलीचा, असं ह्यातच ठेवलंय कारण. आणि इथं इडला करून झाल्यातच पूर्णपणे सगळं पातेलं गच्च भरलंय. तुम्हाला सांगितलं ना ह्यांचा मित्र आला तर एका एकीतच. आणि इडला पण भरपूर झाला. तर ह्यांनी म्हणत होता आपण जेवण करून बाहेर जाऊ, पण त्यांचं मित्र म्हणलं आल्यावरती जेवण करू. म्हणलं जेवायच्या टायमाला खोलता येईन आणि गरम गरम देता येईन. तर असं झालं बघा करून. आणि गॅस लय खराब झाला आहे, तर गॅस घासावा लागेल, गरम गरम काय घासता येत नाही. तुम्ही म्हणता गॅस किती खराब आहे, काच आहे त्याला, तर थंड झाला घासावा लागतं. बाकीचं इकडलं सगळं आवरलं आहे बघा मी. आणि दुर्गा माव.